नमस्कार, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याला आणि आपल्या परिवाराला मराठी परिवारतर्फे होळीच्या हार्दिक शुभेच्छा. एकवीस मार्च होळी दहन. आध्यात्मिक शास्त्र, वास्तुशास्त्र तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये या सणाला खूप महत्त्व आहे. चांगल्या कामाची सुरुवात व आहे त्या कामामध्ये भरभराटी येण्यासाठी आणि वर्षभर झालेल्या नकळत चुका या चुकांचे दहन करण्यासाठी हा होळीचा सण साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी होळी पेटवल्यानंतर या होळीला नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी या होळीमध्ये नारळ टाकतात, ते परत काढून खातात. आज आपण हे जे नारळ होळीमध्ये टाकतात, जाळतात आणि हे जळालेलं नारळ घरी आणून खातात, याच नारळाचे आज आपण चमत्कारिक फायदे पाहणार आहोत. हे चमत्कारिक फायदे घरातील प्रत्येक व्यक्तीला माहीतच हवेत असे हे चमत्कारिक फायदे. यामध्ये सर्वात पहिला फायदा, घरात लहान मुलं असतात, या लहान मुलांना सतत उलटी होते, मोठ्यांनाही कधी कधी अचानक डिहायड्रेशन होऊन उलटी होते. अशा वेळेस जे जळालेलं नारळ आहे होळीमध्ये वापरलेलं किंवा तुम्ही घरी वापरू शकता, जे आपण होळीमध्ये नारळ टाकतो याची जी हे केस आहेत, हे केस जळालेले राहतात आणि ह्याची जी काळी पावडर असते ती काळी पावडर याची काढून एका डबीमध्ये ठेवा वर्षभर. हीच पावडर आपल्याला थोडी पावडर आणि त्यामध्ये थोडा जर मध टाकला, एक ते दोन थेंब मध टाकला आणि साधारणतः अर्ध्या चमचा एवढी जर त्यातली जर काळी पूड घेतली आणि ती जर चाटायला खायला दिली तर याने कसल्याही प्रकारची उलटी असेल ती लगेच थांबते. तसेच या नारळाची जी करवंटी आहे ही करवंटी पूर्ण जळून याची राख होते. राख झालेली ही करवंटी आहे, ही करवंटी ज्याही व्यक्तींना पायाला छाले पडलेत, ज्याही व्यक्तींच्या पायाला अशा पाय उलल्याच्या नंतर चिरा पडतात, अशा चिरावरती पावडर आणि मोहरीचं तेल एकत्र करून जर त्या जागी लावलं तर याने त्या जे पाय उललेले आहेत किंवा काहींच्या पायांना एकदम त्वचा ड्राय होते आणि त्यामधून रक्त निघतं, अशा व्यक्तींसाठी हा एकदम दिव्य चमत्कारिक उपाय आहे. तसेच या नारळाच्या आतील जो भाग आहे आपण त्याला भाजलेलं खोबरं म्हणतो. हे खोबरं मध्ये जठर प्रमुख असतं. हे जठर शुद्ध करण्याचं, जठराची कार्यशक्ती वाढवण्यासाठी हा नारळाच्या आतील भाग एकदम उपयुक्त आहे. तसंच अपचन, गॅस अशा समस्या किंवा पचनशक्ती सुधारण्यासाठी हे खोबरे थोडी साखर टाकून खायला देतात. तसेच डायबिटीज व्यक्तींसाठी हे जे होळीला जे खोबरं जळलेलं असतं हे जर खाल्लं अशा व्यक्तींच्या डायबिटीजलाही याने खूप फायदा होतो. बऱ्याच व्यक्तींच्या पोटामध्ये आग पडते, दाह निर्माण होतो, अशा व्यक्तींसाठी जर तुम्ही हे जळालेला किस किंवा याची जी पावडर आहे ती जर अशा व्यक्तींना पाण्यामध्ये टाकून ती जर प्यायला दिली तर अशा व्यक्तींच्या पोटामध्ये आग होत असेल, अंगातील गरमी असेल, उष्णता असेल याने कमी होते. तसंच हे जे यातील जे खोबरं आपण खाणार आहोत, जळालेलं खोबरं, ते जरी खाल्लं तरी अंगातील उष्णता याने कमी होते. म्हणूनच की काय अशा होळीच्या सणाला हे नारळ भाजून ते घरातील प्रत्येक व्यक्तीला देतात, जेणेकरून पचनासंबंधीच्या ज्या तक्रारी आहेत इथून पुढे उन्हाचा जास्त त्रास होतो, हा त्रास किंवा या गरमीचा त्रास होऊ नये म्हणूनच हे आपल्या पूर्वजांनी पारंपरिक पद्धतीनुसार होळीमध्ये हे नारळ टाकतात आणि खायला देतात. असे हे नारळ प्रत्येकाने घरी खा आणि घरी आणल्याच्या नंतर याची बुकटी, याची पावडर घरात करून ठेवा, कधीही ही कामाला येऊ शकते. असा हा आजचा आपला उपाय. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचे मराठी परिवार हे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.